काय चालू आहे?
15 ऑगस्ट आज मस्त सुट्टीचा दिवस. इथे डोसा आणि चटणी करते. दीदी आली आहे आमची, तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. तर सगळ्यांना पहिलं तर 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चटणीला फोडणी देते. थोडंसं तेल जास्त पडलं वाटतं, पण असू दे आता. जिरं, मोहरी, हिंग टाकलंय, कढीपत्त्याची 7-8 पानं टाकते. मी वाटून घेतली चटणी. कोथिंबीर नाही फक्त, बाकी सगळं आहे. आमच्या दीदीला डोसा आणि चटणी खूप आवडतं म्हणून बनवते. वा वा, सुवास एकदम मस्त आला ना.
खास आत्तूची फरमाईश.
फरमाईश नाही, तिला माहितीच नव्हतं.
हे बघायला किती मजा येते तुम्ही इथे.
काय बघायला?
तेव्हा कळायला लादी अशा नाही बनत.
काय?
पूर्ण केलेलं.
अच्छा.
आणि नंतर
अरे ते तिकडून तिकडे घेईल ना सीतो. बापरे, जळू नकोस हे बाबा.
आई पण.
पहिला चिकटू नकोस. पहिला डोसा तयार होतोय. दीला भूक लागली आहे. काल रात्री आली ती, खाल्लं नाही काय तिने.
तिला बोललो काय ठेवू नको तिला.
असू द्यावं, मला खाल्लं असतं काहीतरी मग.
भाकरी ठेव, भाजी ठेव. मग तिला खायला काय झालेलं?
असू दे, प्रवासाने हे झालं पूर्ण तिला. पहिला
ती बोलली ना तुला भाकरी ठेवू नको म्हणून.
हा, पण म्हटलं लागली असेल भूक तर खाईन म्हणून, म्हणून ठेवलेली.
पहिला डोसा नेहमीप्रमाणे चिकटण्याच्या ह्याच्यामध्ये चिकटू नकोस. आता ह्याच्यात येते.
दीदीला पटपट खायला भेटावं म्हणून दोन दोन तव्यावर डोसे करायचे चालू आहे.
स्पीडसाठी.
ती खात चालले, ती बनवत चालले. कशी आहे टेस्ट?
हे हा बघ दी, हा मस्त आलाय, हा घे. तिथं बोलते हे काय चाललंय?
मस्त गरमागरम डोसे देतात वहिनी आणि दीदी आमची खाते. काल रात्रीपासून भुकेली होती, रात्री आल्यावर जेवली ना. जेव बोललं तर जेवायचं नाही आणि आता भूक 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 करते. खाते जाओ, खाते जाओ, खाते जाओ. मज्जा आहे तुझी. हा हा सिट्टो, तू कधी खाणार? तू कधी खाणार? आज तू भरवते.
आजचा हा ब्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसं काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.